नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन प्रसिद्धपत्रक जाहीर झालेलं आहे. गुणपत्रकाबाबत डिटेल अपडेट दिलेला आहे, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, M P S C मार्फत नवीन अपडेट आलेला आहे. त्यांनी प्रसिद्धपत्रक जाहीर केलेलं आहे. महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस गुणपत्रक, स्कॅन उत्तरपत्रिका व गुणांच्या फेरपडताळणीबाबत त्यांनी डिटेल अपडेट दिलेला आहे. उमेदवारांचे गुण त्यांनी लॉग इन I डीवर उपलब्ध करून दिलेले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना गुणाची गुणांची फेरपडताळणी करायची आहे त्यासाठी त्यांनी WEBLINK पण उपलब्ध करून दिलेली आहे. गुणांची फेरपडताळणी करण्याकरिता त्यांनी जे WEBLINK उपलब्ध करून दिलेली आहे ती सव्वीस एप्रिलपासून ते पाच मेपर्यंत सुरू राहणार आहे. तुम्हाला जर रिटोटलिंग करायची असेल तर त्यांनी बघा स्टेप दिलेले आहेत. गुणांची फेरपडताळणी करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना फेरपडताळणीकरिता अर्ज सादर करण्यासाठी WEBLINK उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर वेबलिंकद्वारे विहित शुल्कासह अर्ज सादर करण्याकरिता पुढीलप्रमाणे कारवाई करणे आवश्यक आहे. बघा, ही आहे आयोगाची वेबसाईट. ऑनलाईन फॅसिलिटीजमध्ये गेल्यावर रिटोटलिंग ऑफ marks या लिंकवर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही जी संबंधित परीक्षा दिली त्यावर क्लिक करायचं. नंतर तुम्ही फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर टाकला होता तो मोबाईल नंबर तिथे एंटर करायचा. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल. ओ टी पी एंटर करून लॉग इन करा. त्यानंतर बघा, रिटोटलिंग संदर्भातील लिंकवर क्लिक करावे. उपलब्ध होणाऱ्या गुणपत्रकातील फेरपडताळणी करावयाची असलेल्या विषयाची निवड करून सेव्ह बटनवर क्लिक करावे. सेवा शुल्कासह विहित शुल्क ऑनलाईन पद्धतीने अदा करावे. बघा, ही WEBLINK सव्वीस एप्रिलपासून ते पाच मेपर्यंत चालू राहणार आहे. तुम्हाला जर गुणांची फेरपडताळणी करायची असेल तर बघा या सहा स्टेप त्यांनी दिलेल्या आहेत आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.